सुरक्षा रक्षकाचे कामगार दिनीही आंदोलन सुरूच, न्यायासाठी भर उन्हाळ्यात धडपड. सुरक्षा रक्षकाच्या विविध मागण्या प्रलंबित असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी उपयुक्त कामगार विभागासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शहराचे तापमान हे त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसवर पोहोचले असताना या सुरक्षा रक्षक उपोषणावर बसले आहेत. आज कामगार दिन असूनही अधिकार हक्कासाठी कामगारांना लढा द्यावा लागत आहे. ही शोकांतिका आहे.
माझं नाव स्वप्नील सुधाकर चिंचे आहे. मी सुरक्षा रक्षक आहे आणि आमचा दीड वर्षापासून जो प्रस्ताव मंडळामध्ये दाखल झालेला आहे, तर त्याची जी कंप्लीट आहे <clears throat> ती जुलै महिन्यातच संपूर्ण झालेली होती. पण सुरक्षा रक्षका मंडळाला अध्यक्ष नसल्यामुळे आणि जे काही अध्यक्ष आले होते त्यांनी तो चार्ज नाकारला. जवळपास दोन दोन ते तीन महिने समजा त्यांनी चार्ज नाकारला आणि आज सुरक्षा रक्षका मंडळाला अध्यक्ष असूनसुद्धा आमच्या कामाला दिरंगाई करत आहे. आणि आमचं काम फक्त निरीक्षक आणि त्याच्यानंतर सचिव यांनी सर्वांनी ते प्रोसिजर पूर्ण कंप्लीट केलेले आहे. फक्त अध्यक्ष यांनी ते सही, त्यांची सही नसल्यामुळे आम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येत नाही आहे. मग आमची एकच मागणी आहे की आम्हाला अध्यक्ष यांच्यावर म्हणजे अध्यक्ष यांनी सही करून आम्हाला लवकरात लवकर नियुक्तीपत्र देण्यात यावं, एवढीच. नाही, काळे सर हे सचिव वगैरे आले होते, त्यांनी आश्वासन दिलं की करतो म्हणून, पण आम्हाला आश्वासन नको, आम्हाला फक्त आता नियुक्तीपत्र हवं आहे आमच्याकडे. जोपर्यंत नियुक्तीपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. ही ही लाजिरवाणी गोष्ट आहे की आज कामगार दिन असून आणि कामगारांनासुद्धा त्या दिवसाला म्हणजे उपोषण करायची वेळ येत आहे, ही खरोखर लाजिरवाणी गोष्ट आहे. मुख्यमंत्री जे आपलं कामगार मंत्री यांनासुद्धा निवेदन आहे की याकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि आमचा मार्ग आणि कामगारांचा मार्ग हा लवकरात लवकर त्यांनी वेठीस धरून मार्गी लावावा.